नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे गुरुपौर्णिमेचा. काल माझी तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे काल व्हिडिओ आला नाही. गुरुपौर्णिमा हा आपल्या भारतामध्ये एक सण म्हणूनच साजरा करतात, कारण आजचा दिवस खूप पवित्र मानला जातो. आजच्या दिवशी सगळे आपल्या गुरूंचं दर्शन घेतात आणि सगळ्यात आधी आपण आपल्या आई आई वडिलांचे दर्शन घ्यावे, कारण तेच आपले पहिले गुरु असतात. ते आपलं संगोपन करतात, चांगली दिशा दाखवतात. दुसरे गुरु असतात ते म्हणजे आपले शिक्षक. त्यांच्यामुळे ज्ञान ज्ञाना ज्ञान प्राप्त होते आपल्याला आणि खूप काही शिकायला भेटतं त्यांच्याकडनं. त्यामुळे त्यांचा पहिलं त्यांचं नंतर दुसरं दर्शन त्यांचं घ्यावं आणि तिसरं हे आपले गुरु, जे आपले आपण त्यांना गुरु मानतो. तर मी सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा केली आहे आणि तिसरे गुरु म्हणजे माझे स्वामी समर्थ महाराज, कारण की त्यांचं गुरुपद मी गेल्या वर्षीच घेतलेलं. तर मी त्यांना गुरु मानते याचं कारण आहे की त्यांच्या जेव्हापासून त्यांची मी पूजा वगैरे करायला लागली आहे, त्यांची जशी पुस्तकं वगैरे वाचते, तर तुम्हाला खूप शिकायला भेटलं आणि खरंच असं वाटतं की ना स्वामी महाराज नेहमी माझ्या पाठीशी उभे आहेत. कोणतीही गोष्ट करायची असेल तर पहिलं स्वामी महाराजांचं दर्शन घेते आणि मगच त्या गोष्टीकडे जाते. त्यामुळे माझ्या गोष्टी त्या होतातच, भले लेट होतात पण होतात. त्यामुळे माझे गुरु हे स्वामी महाराजच आहे. आणि आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी आषाढ शुक्ल पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. आणि हो, या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे देखील म्हणतात, कारण व्यासमुनींनी महाभारत, पुराणे असे खूप काही लिहिले आहेत व त्यांचा जन्म पण ह्याच दिवशी झाला. त्यामुळे त्यांना वंदन करण्यासाठी हा मंगल दिन, हा दिवस साजरी करतात. भक्ती, कृतज्ञता आणि शिस्तीचे प्रतीक आहे हा दिवस. भारताला गुरु शिष्य यांची मोठी परंपरा लाभलेली आहे. आपण ज्यांच्याकडून विद्या प्राप्त करतो अशा गुरूंना मान देणे, आद आदराने कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. आपल्या भारत परंपरेत गुरूंशिवाय म्हणजे गुरु शिष्याचे अनेक जोड्या प्रसिद्ध आहेत. शुक्राचार्य जनक, दुसरे विश्वामित्र राम व लक्ष्मण, तिसरे परशुराम कर्ण, चौथे आहेत ते द्रोणाचार्य आणि अर्जुन. अशी गुरुशिष्य परंपरा आहे. आणि खरंच गुरुशिष्याचं नातं हे खूपच छान असतं. भगवान श्रीकृष्णाने तर गुरु गुरूंच्या घरी लाकडे वाहिली. संत ज्ञानेश्वरांनी वडील बंधू निवृत्तीनाथ यांनाच आपले गुरु मानले. अशा या गुरु शिष्याचा इतिहास बघितला का आपल्याला प्रेम, निष्ठा आणि गुरूंच्या प्रती कृतज्ञता यांची खरी ओळख प्राप्त होते. तर खरंच मला गुरु शिष्याचं नातं हे खरंच खूप छान वाटतं. तर मी स्वामींची मस्त अशी पूजा केलेली आहे. मला खूप आवडतं आणि अशी पूजा वगैरे करायला. तर बघा किती छान सजवलं मी स्वामींना. आणि हे आसन आहे ना, मला आता सात आठ वर्ष सॉरी सात आठ महिने झाले हे आसन घेतलं आहे मी. मला हे खूप आवडतं. हे तुम्हाला कुठेही भेटून जाईल, जिथे देवाचं सामान वगैरे भेटतं ना तिथे भेटून जाईल. आणि खूप मोठं याच्यावर बघा स्वामींची मूर्ती किंवा विठ्ठल रुक्मिणीची, आपले तुळजाभवानीची मूर्ती, प्रत्येक मूर्ती याच्यावर बसल्या जातात. खूप छान आहे आणि मोठं पण आहे खूप. तर त्याच्यानंतर मी मस्त असा लोटा ठेवला स्वामींच्या इथे पाण्याचा भरलेला आणि खडी साखर ठेवली आहे. स्वामी महाराजांची पूजा वगैरे कोणतीही पूजा असू दे, जर तुमच्याकडे काही प्रसाद दिला नसेल तर तुम्ही खडी साखर, शेंगदाणे असंही ठेवू शकता प्रसाद म्हणून. तर माझी छान अशी पूजा झालेली आहे गुरुपौर्णिमेची. मी मस्त असे दिवे लावलेत आणि सगळ्यांना बघा निळे कपडे घातलेत आजच्या दिवशी, खूपच छान वाटत आहेत. तर आजचा गुरुपौर्णिमेचा दिवस हा खूप छान झाला. आणि आजच्या दिवशी बघा प्रत्येकजण गुरु मानतो, कोणी स्वामींना मानतं, कोणी साईबाबांना मानतं. पण त्या ठिकाणी आजच्या दिवशी एवढी भाविक लोकं गर्दी करतात ना, खूप सारी गर्दी झालेली असते प्रत्येक ठिकाणी. कोणी अक्कलकोटला जातं, कोणी शिर्डीला जातं. तर मी पण मस्त स्वामी महाराजांना इथूनच छान असा मुजरा केलेला आहे. आणि स्वामी महाराजांना सांगितलं आहे सगळ्यांवर अशीच लक्ष ठेवा, सगळ्यांच्या पाठी राहा, कोणालाही काही त्रास होऊन देऊ नका. तर मी मस्त अशी संध्याकाळची आरती करत होती, तर तिथे पटकन लाईटच गेली. आमच्या इथे नेहमी आता लाईट जायला लागली. तर असो मस्त धूप आरती वगैरे केली आणि मी रोजच धूप आरती करते. त्यामुळे धूप आरती करता करता छत्रपती शिवाजी महाराजांनाही धूप आरती दाखवते, कारण की छत्रपती शिवाजी महाराज हे आपले गुरुच आहेत. त्यामुळे आपल्या प्रत्येक मराठी माणसांचे आपले अस्तित्वच त्यांच्यापासूनच सुरू होते. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद हा घेतलाच पाहिजे आपण. आणि जर छत्रपती महाराजच नसते तर आपलं काय अस्तित्व असतं आज आपल्या देशामध्ये. त्यामुळे आपण जे काही आहोत ते आपल्या छत्रपती महाराजांमुळेच आहोत, त्यांच्या शिकवणीमुळेच आज आपण इथपर्यंत पोहोचलो आहे.
तर सगळ्यात आधी मी धूप आरती ही प्रत्येक घराच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये दाखवते, कारण की त्याच्यामुळे पूर्ण घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते. तर खूप छान वाटतं धूप आरती केल्यानंतर. आणि आजची माझी गुरुपौर्णिमेची पूजा ही खूप छान झाली आहे, खूप छान प्रसन्नता झाली आहे घरामध्ये. आणि नंतर मग कुलदेवतांना पण धूप आरती दाखवली. आणि तुम्हा सर्वांना माझी आजची पूजा कशी वाटली मला ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची पण पूजा मला नक्की सांगा कशी झाली ती. तर आज पौर्णिमा असल्यामुळे आज माझ्या आईच्या घरी पण तळी भरण्याचा कार्यक्रम होता. तळी म्हणजे हा त्यांच्या कुटुंबातील कुळाचार असतो. तळी ही महादेवांचा अवतार म्हणजेच खंडोबा याची तळी भरतात. ही तळी प्रत्येक पौर्णिमेला भरतात आणि पौर्णिमेच्या दिवशी ना खोबरं घेतात एका याच्यामध्ये तामणात आणि खोबऱ्याची वाटी आणि त्याच्यात हळद टाकतात, त्याला भंडारा बोलतात. आणि खोबऱ्याची वाटी हा प्रसाद असतो, त्यामुळे त्याचे तुकडे करतात आणि ते त्या भंडाऱ्यामध्ये मिक्स करतात, जेणेकरून त्याचा प्रसाद तयार होतो. पूर्ण तो भंडारा हा त्या खोबऱ्याच्या तुकड्यांना एकजीव करून घेतात त्याच्यामुळे आणि त्याला तोच भंडारा प्रत्येकाच्या डोक्याला लावतात आणि नंतर परत तळी भरतात.
सदानंदाचा येळकोट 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 भैरवनाथाची चांगले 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 अंबाबाईचा उदे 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 उदे.
तर तळी भरून झाल्यावर सर्वप्रथम हा ते म्हणजे आपले कुलदैवत असतात त्यांना प्रसादी ठेवायची असते आणि त्याच्यानंतर घरातल्या माणसांना तो भंडारा लावून तो प्रसाद द्यायचा असतो. तर तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.